आता एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज सध्या पाहतोय. फडणवीस यांनी जखमी पोलिसांशी चर्चा केली. काल नागपूरमध्ये राडा झाला होता, दंगल झाला होता आणि त्यामध्ये तेहतीस पोलीस जखमी झाले. दरम्यान मुख्यमंत्री फडणवीसांनी आता जखमी पोलिसांशी चर्चा केल्याचं पाहायला मिळतंय. फडणवीस यांनी आज विधानसभेत निवेदन सुद्धा सादर केलेलं आहे. नागपूरमध्ये पोलिसांवर सुद्धा हल्ला झाला आणि या हल्लेखोरांना सोडलं जाणार नाही असं आश्वासन फडणवीसांनी दिलं. दरम्यान आता मुख्यमंत्री फडणवीस यांनी जखमी पोलिसांशी चर्चा केली. नागपूरमध्ये काल दंगल सदृश्य परिस्थिती पाहायला मिळाली. दोन गटामध्ये राडा झाला, यामध्ये पोलिसांवर सुद्धा हल्ला करण्यात आला, ज्या हल्ल्यामध्ये तेहतीस पोलीस जखमी झाले. दरम्यान या जखमी पोलिसांशी मुख्यमंत्री फडणवीसांनी आता चर्चा केली.
तिकडे दुर्लक्ष.
जखमी पोलिसांशी त्यांनी विचारपूस केली.
तिथे सुद्धा एक सुद्धा ओबीसी वसतिगृह सुरू नाही.
व्हिडिओ कॉलद्वारे मुख्यमंत्री फडणवीस यांनी नागपूरमधल्या जखमी पोलिसांशी चर्चा केली, त्यांची विचारपूस केली.
हो सर, प्लास्टिक सर्जरी केली, पण लकीली सर काही नर्व्स वगैरे डॅमेज झाल्या नाही.
चलो, व्हेरी गुड. नाही, ठीक आहे, तुम्ही चांगलं तिथे समोर गेलात आणि सगळ्यांचा सामना केला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे आणि आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत आणि लवकर लवकर तुम्ही ठीक व्हावं अशी आमची प्रार्थना आहे आणि अशाच प्रकारे नेहमी तुम्ही चांगलं काम कराल अशी बिलकुल ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
Thank you sir. Thank you sir.
Okay, all the best, all the best.
Thank you sir. Thank you sir. Sir हो सर, कुऱ्हाडीचा घाव आहे सर, डीप आहे.
अच्छा, हातावर हातावर लागला.
येस सर, तळ हातावर आहे सर, डाव्या हातावर.
अच्छा, बघा, प्लास्टिक सर्जरी केली, काय केलं त्याच्यामध्ये?
हो सर, प्लास्टिक सर्जरी केली, पण लकीली सर काही नर्व्स वगैरे डॅमेज झाल्या नाही.
चलो, व्हेरी गुड. नाही, ठीक आहे, तुम्ही चांगलं तिथे समोर गेलात आणि सगळ्यांचा सामना केला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे आणि आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत आणि लवकर लवकर तुम्ही ठीक व्हावं अशी आमची प्रार्थना आहे आणि अशाच प्रकारे नेहमी तुम्ही चांगलं काम कराल अशी बिलकुल ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
Thank you sir. Thank you sir.
Okay, all the best, all the best.
Thank you sir. Thank you sir. Sir हो सर, कुऱ्हाडीचा घाव आहे सर, डीप आहे.
अच्छा.
Zee चोवीस तास.